नमस्कार मी पंजाब चार सप्टेंबर पाच सप्टेंबर आणि सहा सप्टेंबरच्या दरम्यान नाशिकला पुन्हा पाऊस होणार आहे नाशिकला पाऊस पडला तर गोदावरीला पाणी आहे गोदावरीला पाणी आलं ते जायकवाडीला येतंय जायकवाडीचं पाणी हे जवळपास चौदा पंधरा वेळेस आता आणि या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणचे हे टेक्निकल गोसाई साहेब आहेत आणि शिंदे साहेब आहेत तर या ठिकाणा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये चार पाच चार आणि पाच तारखेला पाऊस उघडणार आहे पण राज्यात मात्र परतीचा पाऊस ज्वळा पडणार आहे पुन्हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात सांगायचं झालं तर चार पाचला विदर्भ मराठवाड्यातला पाऊस कमी होणार आहे पण त्याच्यानंतर सात तारखेपासून राज्यामध्ये जवळपास सांगायचं झालं तर सात आठ नऊ दहा अकरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन राहणार आहे हवामान कोड राहणार आहे पण राज्यामध्ये तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे परतीचा पाऊस जोरात पडणार आहे म्हणून लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर खूप मोठा पाऊस असणार आहे तो पाऊस संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार आहे जोरण वेगवेगळ्या भागात पडणार आहे त्याच्यामुळे परत जायकवाडी नदीला म्हणजे जायकवाडी धरणाला परत पाणी येणार आहे परत पाणी सोडावं लागणार आहे आणि आणखी पाऊस लागतो आता देखील पाणी सोडलेलं आहे आणि आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा परतीचा पाऊस पंजाब जिल्ह्यात जास्त राहणार आहे लातूर जिल्ह्यात जास्त पडणार आहे त्याच्यामुळे मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे बीड जिल्ह्यात पाऊस पडणार आहे पा। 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 त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातलं देखील धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे त्याच्यानंतर हे पैठणकडे पाऊस पडणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे नाशिककडे जास्त पडणार आहे म्हणून केरळ सतराच्या दरम्यान खूप मोठा पाऊस पडणार आहे म्हणून त्या नदीकाठच्या शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करायचं एवढा सप्टेंबर महिना म्हणजे एवढा सप्टेंबर महिना काय करायचं आपली जनावरे गाई झोर पाईपलाईन असल्या तर थोड्या काळजी घ्या कारण की काय होतंय एखाद्या जर जास्त फ्लो आला तर तुमचा हे जनावर वाहून जाण्याची शक्यता असते पाईपलाईन सुद्धा वाहून जातात म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर परतीचा पाऊस मागच्या महाराष्ट्राला आपल्याला झोड पण काढणार आहे म्हणून लक्षात खेळायचा